सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी गेवराईमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सदर बंद आज सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून कडकडीत बंद पाळण्यात आला. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा कारागृहात मृत्यू झाल्याची घटना घडल्याच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यामध्ये बंद पाळण्यात आला असून आज सोमवारी हा बंद गेवराई तालुक्यामध्ये कडकडीत पाळण्यात आला आहे. यामध्ये जिल्हाभरातील बाजारपेठा सकाळपासूनच बंद होत्या. विविध ठिकाणी रॅली देखील काढण्यात आली. यामुळे शाळा महाविद्यालय देखील सोडण्यात आले. पोलीस प्रशासनाने शहरामध्ये चोख बंदोबस्त वाढवला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी बंदोबस्त पोलिसांनी तैनात करण्यात आला होता. गेवराई शहरामध्ये सकाळपासूनच सर्व दुकानं बंद ठेवून व्यापाऱ्यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी आंबेडकरी समाज बांधवांनी केली आहे.